स्मार्ट सिटी लाईट हाऊसमध्ये शंभर टक्के प्लेसमेंटसह कौशल्य अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या युवकांच्या फिटनेस ट्रेनर कोर्सचा प्रमाणपत्र वितरण समारंभ गुरुवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. यशस्वी विद्यार्थ्यांना महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक आणि स्मार्ट सिटीच्या सीईओ जी श्रीकांत यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि फिटनेसबाबत त्यांचे विचार मांडले. शारीरिक तंदुरुस्तीसोबतच मानसिक आरोग्य देखील तितकेच महत्त्वाचे आहे असे सांगत ते म्हणाले की चित्रपटांमध्ये आपण बघतो की हिरोचे पण सिक्स पॅक्स असतात आणि विलनचे देखील, आणि कित्येक वेळेस विलन हिरोपेक्षा फिट असतो, पण जीवनात तुम्ही कोणत्या नैतिक मूल्य पाळतात हे महत्त्वाचे आहे. शारीरिक फिटनेस सोबतच तुमचे पारिवारिक संबंध, सामाजिक संबंध फिट असायला पाहिजे. प्रशासक म्हणाले की यावेळेस तरुणांनी त्यांचा लाईट हाऊसचा परिवर्तनाचा प्रवास शेअर केला, त्यांच्या कौशल्य अभ्यासक्रमांबद्दल आणि प्लेसमेंटबद्दल देखील अनुभव सांगितले.